हां, आपण ग्लेशियर नॅशनल पार्कमधला हा ड्राईव्ह साधारण सिक्स्टी मैल्सचा रोड आहे. एका बाजूला नदी, दुसऱ्या बाजूला जंगल, थिक जंगल आहे, समोर डोंगर आहेत. हे जंगल आपण बघू शकता किती थिक आहे. आणि डबल रोड आहे, गाड्या एकानंतर एक, लिमिटेड गाड्यांनाच एंट्रन्स असतो. आपण इथं बघू शकता समोर डोंगर, इकडं नदी आणि या बाजूला जंगल. असा सुंदर सुंदर रोड आहे. ही जी आहे ती शटल. जर तुमच्याकडे गाडी नसेल तर या शटलनं जाता येतं. इथला हा Trail of Cedars Avalanche Lake हा एक सुंदर ट्रेल आहे. हे पार्किंग, छोटंसं पार्किंग आहे, असे तीन पार्किंग आहेत. पार्किंग मिळणं अवघड, अगदी लकीली आम्हाला पार्किंग मिळालेलं आहे. आणि आपण आता या ट्रेलला एंटर करतो आहोत. सुंदर ट्रेल आहे असं ऐकून आहे. छोटा एक दोन किलोमीटरचा ट्रेल आहे. इथं जे मी तुम्हाला दाखवतोय, इथं एक वेगळी गोष्ट बघितली. हे या सँक्चुरीमध्ये बेअर खूप आहेत आणि ते अंगावर येऊ नये म्हणून हे स्प्रे मिळतात इथं. हे स्प्रे वापरले, बियर अंगावर येणार असेल तर तो स्प्रे वापरा असं त्यांनी लिहिलेलं आहे आणि तो स्प्रे वापरला की बियर पळून जातं. एक सेफ्टीच्या दृष्टीनं खूप सुंदर गोष्ट आहे. उंच झाडं, सुरूची झाडासारखी, आणि हा सुंदर trail, Avalanche Lake Cedar trail,
तिकडनं इथंच येणार आहे ते रस्त्याने. तो हे आहे.
हा ट्रेल आहे. आपण इथं आहोत. हा ट्रेल असा येऊन,
हे टुकू टुकू बघते.
You are among the ancient here. Some of these trees were young when Peter and Great ruled Russia.
हे घालता का नाही, कापूस वगैरे नको आणि कान दुखतो.
Mozart dazzled the court of Europe. Thomas Jefferson crafted Declaration of Independence.
सिकोया पण जरा चालू
खूप जुनी झाडं आहेत ही, प्रचंड झाडं आहेत आणि ट्रेल सगळा असा वुडनचा हे केलेला आहे.
ते नाही का मोठे मोठे झाड, ट्री. कॅलिफोर्निया.
हा केडर ट्रेल.
वाईल्ड लाईफ अधिवास.
उंच झाड आहेत. खाली दलदल सदृश्य आहे. झाडं पडलेली फक्त साईडला करतात. झाडाचे बुंदे बघितले तर प्रवाहाचा आवाज येत असेल. Glacier National Park केडर सुंदर धबधबा, केडर ट्रेलमधला सुंदर धबधबा.